नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीत आहे महाराष्ट्र राज्य परिवहन महामार्ग म्हणजे एस टी तसेच बस यामध्ये वारंवार दिव्यांगांना त्रास होत आहे. यासाठी यासाठीच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांनी एक नोटीस काढलेली आहे. ती नोटीस तुम्ही बघू शकता. त्याची तारीख पण आपल्याला इथं दिलेली आहे, ती म्हणजे सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी हे नोटीस काढलेली आहे. हे नोटीस मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजून सांगणार आहे, तर सर्वांनी व्यवस्थित व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की खूप महत्त्वाची नोटीस आहे हे. तर तुम्ही इथं बघू शकता, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, वाहतूक खाते, मध्यवर्ती कार्यालय, वाहतूक भवन, डॉक्टर आनंदराव नारायण मार्ग, मुंबई यांच्याकडून ही नोटीस आलेली आहे. आणि तुम्ही दिनांक पण बघितली आहे, सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी ही नोटीस निघालेली आहे. प्रति प्रादेशिक व्यवस्थापक संनियंत्रण समिती क्रमांक एक दोन तीन चार पाच व सहा, विभाग नियंत्रण. आता विभाग नियंत्रणमध्ये कोण कोण आहे, तर महाराष्ट्रामधले जेवढे जिल्हे आहेत ते छत्तीस जिल्हे, तेवढे पण जिल्हे आहेत. तसं मुंबई, पालघर, रायगड, र रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, नांदेड, अमरावती, धाराशिव, परभणी, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा विभाग, म्हणजे जेवढे पण विभाग आहेत त्या सर्व विभागाला ही नोटीस गेलेली आहे. विषय काय होता याचा नोटीस जाण्याचा, तर विषय होता दिव्यांग प्रवाशांच्या वारंवार येणाऱ्या तक्रारी व त्यावरील उपाययोजना. म्हणजे जे दिव्यांग आहे यांच्या वारंवार तक्रारी जात आहेत दिव्यांग विभागामध्ये, तर यासाठी ही नोटीस काढलेली आहे. तर संदर्भ काय होता तर ते पण बघा. दिव्यांगांना राज्य परिवहन बसमध्ये प्रवास भाड्यात देण्यात येणाऱ्या सवलतीकरिता शासनाकडून देणारे येणारे वैश्विक ओळखपत्र म्हणजे U D I D card वाहक वाहकाद्वारे नाकारले जात असल्यामुळे तक्रारी सचिव दिव्यांग कल्याण विभाग महाराष्ट्र शासन यांच्या कार्यालयाकडे प्राप्त होत आहे. सदर तक्रारीच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे कारवाई करण्यात यावी. म्हणजे दिव्यांगांना बसमध्ये ह्या वारंवार त्रास होत आहे आणि ही तक्रार दिव्यांग कल्याण विभाग यांच्याकडे जात आहे, कारण की बरेच बस ड्रायव्हर हे असे करतात किंवा कंडायवर की U D I D card हे आम्ही घेणार नाही असे पण सांगतात. तर त्यासाठी त्यांनी एक पूर्ण एक तक्ताच काढला आहे. तो तक्ता तुम्ही आता समोरप्रमाणे पहा. तक्रारीचे स्वरूप काय आहे आणि करावयाची कारवाई काय आहे. तर पहिली तक्रार आहे दिव्यांग प्रवास प्रवाशाकडील U D I D card वाहकाद्वारे नाकारले जाते, ही पहिली तक्रार आहे. तर त्याचं कारवाई काय करावी हे पण पाहून घ्या तुम्ही. मूळ U D I D card अथवा त्यांची झेरॉक्स प्रत ग्राह्य धरण्याबाबतच्या सूचना यापूर्वी या कार्यालयाचे पत्र क्रमांक दिलेला आहे आणि दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस व पत्र क्रमांक दुसरं एकतीस बारा दोन हजार चोवीस अन्वये सर्व विभागीय कार्यालयात देण्यात आला आहे. म्हणजे जे आपण पहिलं पत्र होतं त्यामध्ये पण त्यांनी असंच सांगितलं होतं की बा जे U D I D card आहे ज्यांच्याकडे ज्या दिव्यांगाकडे U D I D card नसेल त्यांची कलर झेरॉक्स पण ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरी मित्रांनो सर्वात मेन गोष्ट म्हणजे दुसरी तक्रार आहे ती राखीव असलेल्या आसनावर अन्य प्रवासी बसलेला असल्यास दिव्यांग प्रवाशांना वाहत वाहकाकडून आसन उपलब्ध करून दिले जात नाही. ह्या सर्वात मेन गोष्ट मित्रांनो मुद्दा आहे. तर यामध्ये यांना कारवाई काय करायची आहे आता ते पण बघून घ्या. या कार्यालयाचे पत्र क्रमांक वाहन सवलत तेहतीस त्रेपन्न दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस परिपत्रक क्रमांक दहा दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन करावे. दिव्यांग प्रवासी मार्गातील कोणत्याही थांब्यावर बसण्यासाठी आल्यावर वाहकांनी सदर दिव्यांग प्रवाशांची सीट उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. वाहकांची सदर बस मार्गस्थ करताना तसेच मार्गामध्ये दिव्यांगांच्या सीटवर अन्य प्रवासी बसत असताना सदर प्रवाशांना मार्गामध्ये दिव्यांग प्रवासी आल्यास सदरचे आसन दिव्यांग प्रवाशांना उपलब्ध करून द्यावे लागेल, अशा सूचना वाहकाकडून प्रवाशांना देणे आवश्यक आहे व सदरचे आसन दिव्यांग प्रवाशांना उपलब्ध करून देण्याची जबाबदारी व वाहकाची राहील, जेणेकरून कोणताही प्रवासी तक्रार उद्भवणार नाही. म्हणजे यांनी असं सांगितलं आहे मित्रांनो, आता आपण कुठून पण बसा, कोणत्या पण बस थांब्यावरून बसा, तर आपल्याला आता ते दिव्यांगांची राखीव सीट देणं हे गरजेचं आहे. आता सर्व वाहकांना पण सांगितलं आहे आणि सर्वांना सांगितलं आहे. वाहकांना पहिलेच सांगितलं आहे की पा जे प्रवासी येणार त्यांना तुम्ही पहिलेच सूचना द्या की ही दिव्यांगांची सीट आहे, इथं जर कोणी दिव्यांग व्यक्ती आला तर तुम्हाला ही सीट द्यावी लागेल. तर आपण प्रवासी प्रवाशांना न बोलता आपण डायरेक्ट जो कंडायवर असतो बसचा त्यासोबत बोलायचं आहे आणि त्याचसोबत हे सर्व बोलायचं आहे. तुम्हाला जर याची पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जाऊन घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर तक्रार क्रमांक तिसरी काय होती ते पण बघून घ्या. दिव्यांग प्रवास सवलतधारी प्रवासी आहे या कारणास्तव हीन दर्जाची वागणूक दिली जाते व वाहतूककडून उद्धट वर्तन अपमानास्पद वागणूक दिली जाते. तर यांना कारवाई काय करायची आहे? वरील संदर्भीय पत्रानुसार अशा प्रकारच्या तक्रारी उद्भवणार नाहीत याकरिता सर्व वाहकांना व पर पर्यवेक्षकांना बैठक बैठका घेऊन सूचना देण्यात याव्या. दिव्यांग प्रवाशांना या दरम्यान कोणती वागणूक किंवा आदरेची वागणूक देऊन दिव्यांग प्रवासी बसमध्ये चढण्यास व उतरण्यास आवश्यकता ती मदत करावी अशा आशयाच्या सूचना सर्व वाहकांना देण्यात येण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो हे पण खूप चांगली गोष्ट आहे की आपण जो ज्या दिव्यांग म्हणून बसतो सीटमध्ये तर आपल्याकडं घीण दर्जाची वागणूक दिली जाते. ही वागणूक कुठं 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 थांबली पाहिजे, तर ही वागणूक आता यानंतर आपल्यासोबत थांबणार आहे. तर मित्रांनो जे पण आता आपण दिव्यांग व्यक्ती बसमध्ये चढणार किंवा उतरणार तर त्यांना मदत करणे हे पण जे पण गाडीचा कंडायवर असेल त्याला मदत करणे हे पण त्यामध्ये सांगितलं आहे.
अशा प्रकारे तक्रार निर्माण झाल्यास संबंधित वाहक, तपासनीस, पर्यवेक्षक यांची जबाबदारी निश्चित करून शिस्त व आदेश कार्यपद्धतीनुसार कारवाई के करण्यात यावी. कोणी जर कोणताही ड्रायव्हर किंवा कंडायव्हर अशी त्यांनी वागणूक दिली, जेव्हा आपल्याला शीट नाही दिली, आपल्याला मदत नाही केली, तर त्या ड्रायव्हर किंवा कंडायव्हर कारवाई होणार. यानंतर मित्रांनो, वरील सूचनाचे पालन न केल्यास भविष्यात प्रवासी तक्रार उद्भवल्यास त्यांची राष्ट्रीय परिवहन मध्यवर्ती कार्यालयाकडून गंभीर दखल घेऊन आगार व्यवस्थापक व विभागीय आयुक्त अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात येईल यांची नोंद घ्यावी. मित्रांनो, आता तुम्ही इथला मोठा जी आर बघितला तरी खूप चांगली गोष्ट आहे आणि दिव्यांगासाठी अत्यंत आवश्यक चांगली गोष्ट आहे. आणि ज्या पण दिव्यांगांना हा जी आर पाहिजे असेल त्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलवर घेऊन घ्यावा आणि सर्वांनी या जी आरची पी डी एफ आपल्या मोबाईलमध्ये ठेवावी आणि जो पण bus driver, S T driver असेल त्यांना हे जी आर नक्की तुम्ही दाखवा. तुमच्याकडून चांगली वागणूक होणार, तुम्हाला सीट मिळणार. मित्रांनो, आणखी काही यामध्ये समजलं नसेल मित्रांनी मैत्रिणींनो तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद मित्रांनो.